हा शासन निर्णय खऱ्या अर्थानं शिक्षण व्यवस्थेसाठी काळा दिवस म्हणावा लागेल किंवा काळा निर्णय म्हणावा लागेल काळा कायदा म्हणावा लागेल अशा पद्धतीचा निर्णय शासनानं घेतला आणि या मुद्द्याला धरून बाकीच्या अनेक ज्या मागण्या आज शिक्षण क्षेत्रामधल्या प्रलंबित आहेत शिक्षण व्यवस्था ज्या मागण्यांच्यामुळं शिक्षण व्यवस्थेचं वाटूळ वेळ आलेली आहे अशा शिक्षकांच्या सर्व शिक्षण संस्थांच्या आणि खऱ्या अर्थानं या ज्या मागण्या आहेत या मागण्या आमच्या शिक्षक संघटनांच्या नाही आहेत आमच्या संस्थांच्या मागण्या नाही आहेत या सगळ्या मागण्याची आम्ही मागायला लागलोय की आम्ही तळागाळातल्या डोंगर विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी मागण्या मागायला लागलोय जो लाभार्थी विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान शैक्षणिक वाटण या निर्णया शिक्षकांच्या पोटा पाण्यासाठी आम्ही शिक्षक बांधव आलो आहे आम्ही लढायला आलोय या ठिकाणी मोर्चा घेऊन आलोय तो मोर्चा आमच्या पोटा पाण्याचा मोर्चा नाही आहे तर गोर गरीब विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा विषय आहे खऱ्या अर्थाने तर आपल्या पालक आमचा विद्यार्थी या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी निगडीत हे विषय आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जोडतोय आज शाळेत शिक्षक आहेत म्हणजे आमच्या शिक्षकांच्या पगारावर परिणाम होणार नाही त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर ज्ञानदानावर परिणाम होणार आहे संस्थाचालकांचं फार मोठं नुकसान होईल अशी परिस्थिती नाही आहे खरं नुकसान होणार आहे ते विद्यार्थ्याचं होणार आहे आणि या विद्यार्थ्यासाठी या लाभार्थ्यासाठी आज हा मोर्चा सांगलीच्या कलेक्टर कार्यालयावर आम्ही आणलेला आहे आणि म्हणून आज सांगली जिल्ह्यातील सर्व शाळांतील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी चालक आज या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि हा आमचा आवाज आज शासनानं ऐकावा शासनानं आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक बोलावलेली आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा आमचा आवाज पोचावा आमचा आवाज म्हणजे या महाराष्ट्रातल्या दऱ्याखोऱ्यातल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचा आवाज आहे हे शासनानं ध्यानात द्यावं एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी माझं थांबवतो दोन मिनिटांचा जयंत हात आणि राज्य मुख्याध्यापक पक्ष संघानं घेतलेला दिनांक एकोणीस जुलैचा शासन निर्णय म्हणजे आमच्या संघटनेचा निर्णय या निर्णयानुसार आज आपण इतक्या मोठ्या संख्येने इथं आलात आपल्या सर्वांचं स्वागत मित्रांनो हा जो काळा कायदा आहे या काळ्या कायद्यानं आठवी नववी दहावी तीन तुकड्या ज्या शाळा आहेत पालघर पासून सिंधुदुर्ग पर्यंत साडे बारा हजार शाळा आहेत आठ नऊ दहा तीन तुकडे असणारा हेडमास्टर पद राहणार नाही सर्वसाधारणपणे अठ्ठावीस सात दोन हजार पंधराचा जो सज्ज मान्यता सुधारित निकष आहे आणि दोन हजार सात सोळाचा निकष आहे या निकषानं शंभरला नव्वदला आठवी दहावी दहावीच्या तीन तुकड्या मुख्यमंत्री पण याचा अर्थ असा नाही की आम्ही गप्प बसतोय म्हणजे सर सर्व काही शांत चालू आहे पण या शांततेमध्ये उद्याचा खूप मोठा उद्रेक लपलेला हे शासनाने विसरून चालणार नाही सर पण प्रास्ताविकामध्ये मी सांगत असताना एवढंच म्हणे की आजच्या ह्या मोर्चाची दखल शासनानं घेतलेली आहे आज सकाळी अकरा वाजता शिक्षण मंत्र्यांच्या विधानसभा विधान परिषदेचे सहा सदस्य आणि या शिक्षण क्षेत्रातील अधिकारी यांची केवळ पंधरा मार्चच्या ना बदल नाही मान्य करू शकत आम्हाला हा चिया रद्द झाला पाहिजे या चेर मध्ये बदल करून तात्पुरती मलमपट्टी केली जाते आणि केलेल्या मदम मलम महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ आयोजित या सहा ऑगस्ट राज्यभर पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या विरोधात महाआंदोलन महाआक्रोश आंदोलन सुरू आहे याची शासनानं दखल घेतलेली दिसते आज विधान परिषद सदस्य आम शिक्षक आमदारांना बैठकीला बोलवले तरी पण हा कायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द झाला पाहिजे जुन्या पद्धतीने संच मान्यता झाल्या पाहिजेत नवीन पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या या संच मान्यता या नियमानं होता कामा नये शाळा तिथे मुख्याध्यापक असलाच पाहिजे या टप्प्यामध्ये या ज्या पद्धतीनं नोकर भरतीचा खेळ चाललेला आहे हा बंद झाला पाहिजे हे भरण्याचा अधिकार संस्थाचालकाला दिला पाहिजेत पोर्टल बंद केलं पाहिजे कारण दोन हजार सतरा पासून आज चोवीस तालापर्यंत पोर्टल मध्ये दहा टक्केच भरती झालेली आहे शाळांच्या मध्ये शिक्षक नाहीत आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करायला हे सरकार सांगत आहे पहिल्यांदा शिक्षक बरती करा पुणा करा। चा जाना भरती करा आणि पुन्हा बाकीच्या सगळ्या अल्पसंख्याक शंभर टक्के भरणा झाला पाहिजे भरती झाली पाहिजे टक्केवारीवर नकोय सी च्या संदर्भामध्ये एकवीस जुलैचा निर्णय फायनल झाला पाहिजे आणि ही पद वाढली पाहिजेत यासाठी हे आंदोलन आहे टप्पा अनुदानावर असलेल्या शाळांच्या साठी त्यांचं वय बघून शंभर टक्के अनुदान करा या सगळ्या गोष्टींसाठी हा राज्यभर चाललेला आक्रोश आहे मायबाब सरकारनं याच्याकडे प्रामाणिकपणे लक्ष द्यावं ही विनंती आहे आणि हा पंधरा तीन दोन हजार चोवीसचा चा कायदा हा रद्द करावा एवढी विनंती आहे धन्यवाद